पेण तालुक्यातील सावर्शे येथील अवैध असलेल्या खडी क्रशर डांबर प्लांटमधून होणाऱ्या प्रदूषणामुळे लहान मुलांच्या जीवाशी खेळ. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात ताज्या घडामोडी. सावर्शे, तालुका पेण, रायगड जिल्ह्यातील असलेल्या ग्रामपंचायतचा ढोबळ कारभार समोर आला असून डांबर प्लांटसाठी घराची परमिशन देऊन डांबर प्लांट टाकण्यात आला आणि घर दुरुस्तीच्या नावावर हा सारा कारभार चालू झाला. एक समाजसेविका सदर प्रकरणी पाठपुरावा करत आहे. ज्या प्लांटजवळ एक आश्रमशाळा असून तिथं लहान मुलं आहेत. डांबर प्लांटमधून निघणाऱ्या धुरामुळे येथील लहान मुलांच्या जीवाला धोका संभवतो आहे. भविष्यात श्वासाचा, दम्याचा किंवा टीबीचा असा विचित्र रोग होऊ शकतो. डांबर प्लांटमधून निघणाऱ्या धुरामुळे अनेक गावांना विविध रोग बिमाऱ्याचा भविष्यात त्रास होऊ शकतो. अशाच प्रकारचे धुराचे प्रचंड लोट या परिसरात उठत असून सदरील प्रकरणी अद्याप तरी संबंधित कोणत्याही शासन प्रशासनातील अधिकाऱ्यांनी आतापर्यंत दखल घेतलेली नाही. या प्रकरणी समाजसेविका अंकिता राजेंद्र सोंडकर लढत असून येत्या बारा तारखेपासून दोन वर्षाच्या मुलासोबत ते चार महिन्याच्या गरोदर असलेल्या अंकिता सोंडकर सावरसई ग्रामपंचायतच्या विरोधात उपोषणाला बसणार असल्याचे कळते. पी एम न्यूजकरिता मी राम बीडकरसह रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
समाजसेविका अंकिता सोनकर मॅडम आज आपल्या समोर आहेत. मॅडम, कशा पद्धतीने पुढची तुम्ही कारवाई करणार आहात?
नमस्कार, मी अंकिता राजेंद्र सोनकर, राहणार कुंभारआळी, पेण. मी दोन दिवस झाले आजारी आहे, पण मी गर्भवती असूनही मी आज प्रेस प्रेस कॉन्फरन्सला आलेली आहे.
तुम्ही मॅडम गर्भवती आहात, किती महिन्याची गर्भवती आहात?
चार महिन्याची मी गर्भवती आहे.
चार महिन्याची गर्भवती मॅडम असताना सुद्धा तुम्ही ह्या अ, समाजसेवा करता आणि या समाजसेवेला जे काही प्रशासनाने जे काही काही गोष्टी कारवाई केली जात नाही, तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
उपस आता येत्या बारा तारखेला उपोषणाला मी बसणारच आहे तहसीलदार यांच्या दालनामध्ये. जर तहसीलदार यांनी किंवा प्रशासकीय अधिकारी यांनी जर ह्या गोष्टींची कुठल्याही प्रकारची कारवाई नाही केली तर मला बारा तारखेला उपोषणाला बसणं खूप गरजेचं आहे. आणि जर ह्या गोष्टींमध्ये जर मी गर्भवती असतानाही जर ह्यांनी लक्ष दिलं नाही आणि किंवा माझ्या जीवाला किंवा माझ्या वाढत्या बाळाला जर काही दगाफटका झाला तर ह्याला प्रशासकीय अधिकारी जबाबदार असतील.
ह्या सर्व गोष्टीला जर दगाफटका झाला आणि मॅडमची जर तब्येत खालावली किंवा त्यांच्या शरीराला काय अपाय किंवा काय घटक घडला तर ह्याला सर्व जबाबदार प्रशासन असणार आहे. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी पी एम न्यूजसाठी संजय गायकवाड.